नमस्कार, मी Prashant Kadam. देशाच्या लोकसभेची निवडणूक सुरू आहे, पण या निवडणुकीमधली आचारसंहिता नावाची गोष्ट नेमकी कुठे हरवलेली आहे? एका पाठोपाठ एक गंभीर घटना, गंभीर वक्तव्य घडतायत, मात्र त्यानंतरही निवडणूक आयोगाची कसलीही हालचाल होताना दिसत नाहीये. त्यातही विरोधी पक्षांच्या वरती करडी नजर, पण जर मुद्दा भाजपशी किंवा त्यांच्या मित्रपक्षांशी संबंधित असेल तर मग निवडणूक आयोगाला जी झोप लागते ती कुंभकर्णाशी स्पर्धा करणारी असते का? गेल्या चोवीस तासामध्ये जवळपास तीन चार अशा गंभीर घटना घडलेल्या आहेत. एकीकडे ajit pawar विधान करतायत की निधीचा आणि मतदानाचा संबंध जोडतायत, मतदान केलं तर निधी मिळेल अशा पद्धतीची अप्रत्यक्ष धमकी मतदारांना दिली जाते. दुसरीकडे भर सभेमध्ये गृहमंत्री अमित शहा हे प्रभू श्रीरामाचे पोस्टर्स उंचावून दाखवतायत, प्रभू श्रीरामाची प्रतिमा मतदारांना दाखवतायत. धार्मिक भावनांच्या आधारे मतदान मागू नये असं आचारसंहिता सांगते, त्याचं हे उल्लंघन नाहीये का? तिसरीकडे केरळमध्ये घडलेला प्रकार तर अजून धक्कादायक आहे. ईव्हीएम बद्दल लोकांच्या मनामध्ये प्रश्न असताना कासारगोड मतदारसंघामध्ये जे उद्या मतदान होणार आहे त्याच्या आधी ईव्हीएमची एक मॉक टेस्ट सुरू होती आणि त्यावेळी असं आढळलं की बटन न दाबता सुद्धा भाजपला मतदान जातंय. व्हीव्हीपॅटमध्ये एक एक्स्ट्राचं मत भाजपला नोंदवलं जातंय. या सगळ्या प्रकाराची चर्चा आज सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा झाली, त्यावरून कोर्टानं चौकशीचे आदेश सुद्धा दिलेले आहेत. हा सगळा प्रकार नेमका काय आहे हे आपण सविस्तरपणे या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ पूर्णपणे नीट शांतपणे बघा आणि अधिकाधिक लोकांच्यापर्यंत हे चॅनल पोहोचवण्यासाठी मदत करा, सबस्क्राईब करा, कारण हे असे विषय मेनस्ट्रीम मीडियामध्ये मांडले जात नाहीयेत, ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी हा प्रयोग आहे. सुरुवात करूयात अजित पवारांच्या विधानापासून. बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार या उमेदवार आहेत आणि त्यांच्या प्रचारासाठी इंदापूरमध्ये डॉक्टरांच्या एका मेळाव्यामध्ये ajit pawar बोलत होते. म्हणजे सुशिक्षित मतदारांच्या समोर ते बोलत होते. त्यावेळी त्यांनी मतदानाचा आणि निधीचा संबंध कसा जोडला ते आधी ऐका.
आणि निधीला मान्यता प्रकाशरावांनी सांगितलं, ते निधी काय लागेल तो निधी त्या ठिकाणी द्यायला आम्ही सहकार्य करू. पण जसं आम्ही पाहिजे तेवढा निधी, तसं आमच्या मशीनमध्ये पण तेवशी बटणं दाबा, कचा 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 कचा, म्हणजे मला पण निधी द्यायला बरं वाटेल ना, नाही तर माझा हात आखडता येईल तेवढं. हा.
म्हणजे लोकशाहीमध्ये जे मत अत्यंत पवित्र असतं त्या मताची किंमत, त्या मताची बोली लावण्याचा हा प्रकार आहे का? आणि हा काय प्रकार आहे की निधी तुम्हाला जेव्हा मिळेल ज्यावेळी तुम्ही आम्हाला मतदान कराल. निधी हा काही सरकारी तिजोरी म्हणजे त्या लोकांची वैयक्तिक प्रॉपर्टी नाहीये.
हा जनतेचा पैसा आहे. आणि त्यामुळं महाराष्ट्रामध्ये हे नवीन काय सुरू झालंय की जर तुम्ही सत्तेमध्ये असाल, सत्तेच्या बाजूला असाल तरच तुम्हाला निधी आणता येतो का? याच्या आधी इतके वर्ष महाराष्ट्रामध्ये विरोधी पक्ष सुद्धा होते, विरोधी पक्षाचे आमदार सन्मानानं राहिलेले आहेत, त्यांना त्यांच्या मतदारसंघामध्ये निधी आणता येत नाही का? घटनेमध्ये असं काही लिहिलेलं आहे का की विरोधी पक्षाचा आमदार असेल तर त्याला निधी मिळणार नाही म्हणून? आणि त्यामुळं निधीच्या आधारे अशा पद्धतीनं इमोशनल बॅक ब्लॅकमेल करणं किंवा आमदारांना धमकी देणं, तुम्हाला निधी मिळणार नाही जर तुम्ही आमच्या बाजूला आला नाही तर, हे एक प्रकारे घटनेच्या वरती कशा पद्धतीनं नैतिक फ्रॉड सुरू आहेत याचं हे ढळढळीत उदाहरण आपल्याला म्हणता येईल. आणि महाराष्ट्रामध्ये गेल्या पाच वर्षांपासून या निधीबद्दलची ओरड आपण अनेकदा ऐकलेली आहे. एकनाथ शिंदेच्या बंडाच्या वेळी सुद्धा त्यांचे आमदार वारंवार हे म्हणत होते की निधी वाटपामध्ये आमच्यावरती अन्याय झालाय, मतदारसंघामध्ये आम्हाला विकास करता येत नाहीये. ज्यांच्यावरती आरोप करत होते ते ajit pawar नंतर अजित या सगळ्यांच्या सोबत आले, सत्तेत सहभागी झाले, त्याच्यानंतर मग निधी वाटपाचा हा अन्याय त्यांचा दूर झाला का, हा सुद्धा प्रश्न आहे. आणि मुळामध्ये इतके जर आपले प्रतिनिधी निधी वाटपाबद्दल जागरूक होते तर गेल्या पाच वर्षामध्ये महाराष्ट्राचा कायापालट झाल्याचं आपल्याला दिसायला पाहिजे. इतका निधी या लोकप्रतिनिधींनी जर आणून मतदारसंघामध्ये रुजवला असेल, विकास केला असेल तर. अजित पवारांच्या या विधानानंतर राष्ट्रवादीचे sharad pawar गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी त्यांच्यावरती टीका केली आहे. त्याच्यामध्ये ते नेमकं काय म्हणतात ते आपण बघूयात. सरकारी तिजोरी म्हणजे तुमची वैयक्तिक एफ डी आहे का? तुम्ही हा घामानं कमावलेला पैसा आहे का? हा जनतेचा पैसा आहे, असा सवाल जितेंद्र आव्हाड उपस्थित करतायत. आणि बारामतीच्या मतदारांना केवळ मतदान केलं तरच तुम्हाला फंड रिलीज करू अशा पद्धतीची भाषा करणं हा थेटपणे मतदारांना आमिष, लाच देण्याचा प्रकार आहे, आचारसंहितेचं सरळ सरळ उल्लंघन आहे असं जितेंद्र आव्हाड यांनी या ट्विटमध्ये म्हटलेलं आहे. आणि इलेक्शन कमिशननं याची गंभीर दखल घ्यावी हे सुद्धा ते म्हणतायत. आता इंटरेस्टिंग म्हणजे जितकं आश्चर्यकारक अजित पवारांचं विधान होतं तितकंच त्यांचं स्पष्टीकरण सुद्धा आहे. म्हणजे या सगळ्या प्रकारानंतर जेव्हा त्यांनी स्पष्टीकरण दिलं तेव्हा ते असं म्हणाले की मी ते विधान गमतीनं केलेलं होतं आणि कचा कचा हा शब्द जो आहे तो ग्रामीण भाषेतला असल्यामुळे तो मी वापरलेला होता. प्रश्न त्या कचा कचा शब्दाबद्दल नाहीये, प्रश्न याच्याबद्दलचा आहे की तुम्ही निधी तेव्हा देताय ज्यावेळी तुम्ही आम्हाला मतदान कराल, म्हणजे मतदानाच्या बदल्यामध्ये निधीचा सौदा जो केलेला आहे त्याच्याबद्दलचा प्रश्न आहे. तुम्ही शब्द कचा कचा वापरा नाही तर दुसरा कुठला वापरा, तुमचं जे इंटेन्शन आहे, तुम्ही जे मतदारांना सांगताय की निधी तुम्हाला तेव्हा मिळेल, आणि त्यातही त्यांचा जो शब्द होता की नाहीतर माझा हात जो आहे तो आखडता राहतो, हसत हसत सांगत होते ते, पण त्याच्यामध्ये एक प्रकारे कुठंतरी अप्रत्यक्ष धमकी सुद्धा मतदारांना नाहीये का, आणि हा मतदारांच्या वरती अन्याय नाहीये का की जे मतदार त्यांच्या मताप्रमाणे मतदान करतायत त्यांना तुम्ही निधी देणार नाहीयेत? मग पंतप्रधानांचा सबका साथ सबका विकासचा नारा त्याचं काय झालं? मोदी की गॅरंटीमध्ये हे पण तुम्हाला अभिप्रेत आहे का की ज्या लोकांना म्हणजे तुम्ही मतदान कराल त्यांनाच आम्ही निधी देऊ? त्यामुळं असे सगळे प्रश्न अजित पवारांच्या या विधानावरून उपस्थित होत आहेत. त्याच्याबद्दल निवडणूक आयोग आता काही दखल घेतंय का आपल्याला बघावं लागेल. दुसरीकडे प्रभू श्रीरामाच्या नावावरून थेट पद्धतीनं प्रचार होताना दिसतोय का? सुधींद्र कुलकर्णी जे आधी भाजपसोबत होते त्यांनी एक ट्विट केलेला आहे आणि त्याच्यामध्ये हा प्रश्न जो आहे तो उपस्थित केलेला आहे. हे दोन दृश्य त्यांनी दाखवलेले आहेत. एकामध्ये अमित शहा दिसत आहेत, त्यांच्या हातामध्ये प्रभू श्रीरामाची मूर्ती आहे, देवाची मूर्ती आहे आणि दुसरीकडे रामायण मालिकेमध्ये प्रभू श्रीरामाचं पात्र निभावणारे आणि भाजपचे उमेदवार असलेले मेरठमधून अरुण गोविल हे सुद्धा श्रीरामाची मूर्ती घेऊन प्रचार करताना दिसत आहेत आणि त्याच्यावरून निवडणूक आयोग झोपलेला आहे का हा प्रश्न सुधींद्र कुलकर्णी यांनी उपस्थित केलेला आहे. आता या दोन घटनांच्या बद्दल आचारसंहितेमध्ये खरं निवडणूक आयोगाची आचारसंहिता काय सांगते तर मतदारांना कुठल्याही पद्धतीनं लाच दाखवणे किंवा आमिष दाखवणे, मतदारां मतदारांना भीती दाखवणं हे आचारसंहितेचं उल्लंघन मानलं जातं. सोबतच धार्मिक भावनांच्या आधारे मतदान करता येत नाही असं सगळं आचारसंहितेमध्ये नमूद असताना मग या प्रकारांची दखल निवडणूक आयोग घेणार की नाही? आतापर्यंत विरोधी पक्षाच्या बाबतीत म्हणजे <clears throat> काँग्रेसच्या प्रवक्त्या सुप्रिया श्रीनेत यांनी एक कंगना रणावतबद्दल विधान केलं, त्याच्याबद्दल त्यांनी स्पष्टीकरण पण दिलं, त्यांना निवडणूक आयोगानं नोटीस पाठवली. रणदीप सुरजेवाला त्यांनी कंगना रणावतबद्दल हरियाणी भाषेमध्ये एक वाक्यप्रचार आहे तो वापरला, त्याच्यानंतर त्यांना नोटीस आली. विरोधी पक्षाच्या नेत्यांना, भाजपच्या नेत्यांना ही नोटीस नेमकी कधी जाणार? नाही म्हणायला पश्चिम बंगालमधले फक्त दिलीप घोष यांचे आहेत एक उदाहरण, त्यांना निवडणूक आयोगानं नोटीस पाठवलेली होती. त्यामुळं अजित पवारांच्या या विधानातून निधीबद्दल जी त्यांनी भाषा केलेली आहे ती मतदारांना धमकी आहे का याचा विचार जो आहे तो व्हायला पाहिजे. आता येऊयात केरळमधल्या ईव्हीएम बद्दलच्या एका मुद्द्याबद्दल आणि हा मुद्दा खूप गंभीर आहे. या संदर्भातली बातमी मनोरमा नावाच्या एका वेब पोर्टलनंच केलेली आहे आणि त्या बातमीचा उल्लेख आज प्रशांत भूषण यांनी सुप्रीम कोर्टामध्ये केला. आणि हा प्रकार काय आहे तर कासारगोडा लोकसभा मतदारसंघामध्ये मतदान होणार आहे, पहिल्या टप्प्यातलं मतदान, त्याच वेळी तिथं मतदान होतंय आणि त्याच्यासाठी एक मॉक टेस्ट सुरू होती आणि एकशे नव्वद ईव्हीएम त्या मतदारसंघामध्ये ज्या वापरल्या जाणार होत्या त्याची टेस्ट सुरू असताना चार मशीन्समध्ये असं आढळलं की व्ही व्ही पॅटमध्ये एक्स्ट्राचं मत जे आहे ते भाजपला जात आहे. म्हणजे त्या ई व्ही एमवरती कासारगोड मतदारसंघामध्ये एकूण दहा ऑप्शन आहेत नोटासह, त्याच्यामध्ये पहिल्या क्रमांकावरती भाजपचा ऑप्शन आहे आणि जेव्हा मॉक टेस्ट सुरू होती सगळ्या राजकीय पॉलिटिकल एजंट्सच्या सोबत तेव्हा असं लक्षात आलं की प्रत्येकाचं एक एक बटन दाबल्यानंतर प्रत्येकाला एकच मत मिळायला पाहिजे, पण त्याच्याऐवजी भाजपच्या नावावरती एक एक्स्ट्रा मत जे आहे ते नोंदवलं गेलं. त्याच्यानंतर जेव्हा दुसरी चाचणी घेतली गेली तेव्हा असं लक्षात आलं की मत न दाबता सुद्धा एक मत जे आहे ते भाजपच्या नावावरती व्ही व्ही पॅटमध्ये नोंदवलं जात आहे आणि त्यामुळं या सगळ्या प्रकरणाची चौकशी व्हावी अशी मागणी तिथल्या एल डी एफ आणि यू डी एफच्या लोकांनी केलेली आहे. अर्थात तिथं जे रिटर्निंग ऑफिसर होते त्यांचं म्हणणं असं होतं की not to be counted असं त्या पहिल्या व्ही व्ही पॅटची जी स्लिप असते त्याच्यामध्ये मेसेज असतो आणि भाजपला जे मतदान नोंदवलेलं होतं त्याच्यावरती not to be counted असं लिहिलेलं होतं, पण त्याच्यावरती देखील एल डी एफ आणि यू डी एफच्या लोकांनी आक्षेप घेतला. त्यांनी असं म्हटलं की आत्ता तुम्ही आम्हाला सांगताय की not to be counted वरती ते आलेलं आहे भाजपचं चिन्ह, पण उद्या मतमोजणीच्या वेळी भाजपच्या लोकांनी आग्रह केला तर तुम्ही ते मत मोजणार की नाही, आणि त्यामुळं हा गंभीर प्रकार आहे, याच्याकडे दुर्लक्ष करू नका. अर्थात एक लक्षात घ्या की याच कासारगोडा मतदारसंघामध्ये या मॉक टेस्टच्या वेळी मग तिसऱ्यांदा जेव्हा या सगळ्या ई व्ही एमची चाचणी घेण्यात आली तेव्हा तिसऱ्यांदा मत जे आहे ते पुन्हा भाजपला गेलं नाही. पण या सगळ्या लोकांचं म्हणणं आहे एल डी एफ आणि यू डी एफ वाल्यांचं की हा प्रकार पुन्हा होणारच नाही हे कशावरून, आणि त्यामुळं या सगळ्या संदर्भातली नीट चौकशी जी आहे ती झाली पाहिजे. रिटर्निंग ऑफिसरचं म्हणणं होतं की भाजपचा क्रमांक जो आहे तो ई व्ही एमच्या मशीनवरती पहिला आहे आणि पहिल्यांदा जेव्हा तुम्ही मतदान करता तेव्हा त्या स्लिपचं not to be counted असं एक व्ही व्ही पॅटमध्ये त्याची चिठ्ठी येते आणि त्या चिठ्ठीवरतीच कमळाचं चिन्ह होतं आणि त्यामुळं आक्षेप जो आहे तो घेतला गेलेला होता. ई व्ही एमच्या बद्दल सुप्रीम कोर्टामध्ये आज जेव्हा एक याचिका सुरू होती आणि शंभर टक्के व्ही व्ही पॅटची मोजणी झाली पाहिजे यासाठीचा दावा जो आहे तो प्रशांत भूषण सुप्रीम कोर्टामध्ये करत होतो करत होते. नेमके त्याच वेळी त्यांनी या बातमीचा हवाला दिला. मनोरमा नावाच्या ऑनलाईन पोर्टलनं ही बातमी छापलेली आहे आणि त्या बातमीचा उल्लेख झाल्यानंतर सुप्रीम कोर्टानं आता या सगळ्या संदर्भात चौकशीचे आदेश दिलेले आहेत. अर्थात व्ही व्ही पॅटबद्दल पुन्हा काही स्पष्टीकरण आयोगाकडनं येईलच, पण जर अशा काही घटना घडत असतील तर मग त्याचं त्या सगळ्या शंकांचं निरसरण करण्यासाठी किमान निवडणूक आयोगानं काही पावलं उचलणं गरजेचे आहे आणि त्यासाठी शंभर टक्के व्ही व्ही पॅटची जुळणी करायला काय हरकत आहे हा सुद्धा सगळ्या नागरिकांचा आणि त्या याचिकाकर्त्यांचा सवाल आहे.
त्यामुळं या तीन चार घटना गेल्या चोवीस तासातल्या मी तुम्हाला सांगितल्या. अजित पवारांचं विधान त्याच्याबद्दल सुद्धा त्यांचं स्पष्टीकरण सुद्धा किती गंभीर आहे हे मी तुम्हाला सांगितलं. याच्याबद्दल आता निवडणूक आयोग काही कारवाई करतंय का हे सुद्धा बघावं लागेल. तुम्हाला नेमकं काय या सगळ्याबद्दल वाटतंय? निवडणूक आयोगाची जी सध्या भूमिका आहे आणि पत्रकार परिषदेमध्ये जेव्हा लोकसभेच्या तारखा निवडणूक आयोगानं जाहीर केल्या तेव्हा तर अगदी निवडणूक आयुक्त शेरोशायरी करत होते, पण आता या सगळ्या प्रकाराबद्दल ते गप्प का आहेत आणि निवडणूक आयोगाच्या या सगळ्या मौनाबद्दल तुम्हाला नेमकं काय म्हणायचं आहे, त्याच्याबद्दल तुम्हाला कुठली शेरोशायरी आठवते का ते कमेंट्समध्ये जरूर कळवा. हा व्हिडिओ अधिकाधिक लोकांच्यापर्यंत पोहोचवायला देखील मदत करा. चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.